नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना वीज बिलाबाबत दिलासा देणाऱ्या योजनेची घोषणा राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात करण्यात आलेली असून या योजनेमधून आता शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला दिली जाणारी वीज आता या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचे नामकरण शासनाकडून Mukyamantri Baliraja Vij Savlat Yojana असे करण्यात आलेले आहे. तर चला मित्रांनो, या योजनेबाबत आता या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या वीज पुरवठ्याकरिताचे वीज बिल हे शेतकरी किती अश्वशक्तीचा म्हणजेच एच पीचा कृषी पंप वापरतो यावरती आतापर्यंत आकारले जात होते. मात्र आपल्याला राज्यात बहुतांश भागात उन्हाळ्यात बऱ्याच शेतकऱ्यांचे कृषी पंप पाणी नसल्या कारणाने बंद दिसून येतात, तरीसुद्धा मित्रांनो त्यांना वीज बिल आकारल्या जाते. मित्रांनो, या कारणामुळे आपल्याला अनेक कृषी पंप वीज बिल थकबाकीदार शेतकरी दिसून येतात. मित्रांनो, या समस्येवर उपाय म्हणून आता साडेसात एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना वीज बिलातून सुटका करण्यात आलेली असून आता या कृषी पंपांना मोफत वीज शासनाकडून दिल्या जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की थकीत वीज बिल माफ करण्यात आलेले नसून तर इथून पुढचे जे वीज बिल येणार आहे ते या ठिकाणी मोफत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे मागील थकीत वीज बिल आहे ते मात्र त्यांना भरावे लागणार आहे. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे एकापेक्षा जास्त कृषी पंपाकरिता वीज जोडणी घेतलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये जितक्या वीज जोडण्या असतील त्यापैकी साडेसात एच पी व त्या खालील वीज जोडण्याकरिता वीज बिल शासनाकडून आकारल्या जाणार नाही. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना अर्ज करावा लागणार आहे का, तर याचे उत्तर आहे नाही. कृषी पंपाची वीज जोडणी घेतानाच ती वीज जोडणी कृषी पंपाची आहे याची माहिती विद्युत विभागाकडे नमूद असते. यामुळे कोणती वीज जोडणी कृषी पंपाची आहे व ती किती एच पीची आहे याची माहिती शासनाकडे या आधीच उपलब्ध आहे. यामुळे शेतकऱ्यांना स्वतः अर्ज करण्याची आवश्यकता नसून साडेसात एच पी पर्यंतच्या कृषी पंपाचे वीज बिल शासनाकडून त्यांच्याकडे उपलब्ध माहितीनुसार मोफत केल्या जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची सुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे.
आपल्या चॅनलवरती पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबाबत माहिती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.